जुन्नर तालुक्यातील रेशन दुकानदारांनी आपल्या विविध मागण्यांसाठी जुन्नर तहसील कार्यालयासमोर आंदोलन केलंय. तालुक्यातील एकूण 163 रेशन दुकानदारांनी देखील यापूर्वीही अशा प्रकारे आंदोलन करून जुन्नर तहसील कार्यालयात तहसीलदारांना निवेदन दिलं होतं, पण त्यांची दखल न घेतल्यामुळे पुन्हा जुन्नर तालुक्यातील एकूण 163 रेशन दुकानदारांनी एक दिवसीय आंदोलन करून तहसीलदारांना आपल्या विविध मागण्यांचं निवेदन सादर केलंय. या आंदोलनातील विविध मागण्यांमध्ये कमिशन वाढ, त्याचप्रमाणे NPH प्रवर्गातील केशरी शिधापत्रिका धारकांना देखील अन्नधान्य देण्यात यावं, तसेच अंत्योदय या जनतेतील शिधापत्रिका अंत्योदयऐवजी प्राधान्य कुटुंब योजनेत वर्ग करण्यात यावा, तसेच धान्य स्वच्छ असे मिळावे, अशा प्रकारच्या विविध मागण्या करण्यात आल्यात. या आंदोलनात जुन्नर तालुका रास्त भाव धान्य दुकानदार विक्रेता संघाचे अध्यक्ष सुनील बबन गुंजाळ, उपाध्यक्ष सुजाता डोंगरे, कार्याध्यक्ष बबन पानसरे, सचिव दिलीप दीक्षित, तसेच मोहन वलवणकर, पोपट राक्षे, दत्ता चासकर तसेच सर्व रेशनिंग दुकानदार सहभागी होते. त्याचप्रमाणे रेशनिंग दुकानदारांनी दिलेल्या निवेदनाची लवकरात लवकर दखल घेण्यात येईल अशा प्रकारचं आश्वासन जुन्नर तालुक्याचे तहसीलदार यांच्याकडून देण्यात आलंय. बातमी संकलन अनिस सय्यद, कार्यकारी संपादक, Aaj 24 Taas, Junnar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.